जय शिवराय मित्रांनो. ॲक्च्युली यूट्यूबचा व्लॉग वगैरे बनवायचा आज काही असा प्लॅन नव्हता, त्याच्यामुळे काही असं प्रिपरेशन काहीच नाही आहे. मी ॲक्च्युली लाँग ड्राईव्हला आली होती की कारण की मला खूपच हेक्टिक झालेलं असं गणपती विसर्जन वगैरे सगळं करून, तर म्हणलं चला जरा फिरून येऊयात आपण. पण फिरता फिरताच मला एक अशी सुंदर जागा सापडली आहे, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मी तुम्हाला ती जागा दाखवते. अगदी इतकी सुंदर जागा आहे बघा, पूर्ण कारवींची झाडं आहेत, जिकडे जाईल तिकडे. विचार पण नव्हता केला ॲक्च्युली मी आज व्हिडिओ बनवायचा, पण इथे आल्यावर असं वाटलं की यार व्हिडिओ बनवायलाच हवा. सी पूर्ण सगळ्या चारी बाजूला इतकी इतकी कारवी फुललेत, म्हणतात ना देनेवाला छप्पर फाडके देत आहे, तसं झालंय माझं आज. काही ठरवलं वगैरे काहीच नव्हतं की मला यायचंय वगैरे, असं काहीच प्री प्लॅन वगैरे काहीच नव्हता. असंच रोडनी फिरत होतो आणि हे दिसलं. Wow.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, you feel alone. Scream so loud, we are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll fulfill what I started.
लोणावळ्याचं हे धरण तर सगळ्यांनाच माहिती आहे. तुम्ही गुगल मॅपवर लोणावळा टायगर पॉईंट टाकू शकता आणि पुढे गेल्यावर कुसळखांब हे गाव लागतं. त्या गावावर गावाला जो रोड जातो, आंबेवालीला जो रोड जातो त्या रोडवरच हे पठार आहे. तिथे ही पूर्व पूर्ण कारवींची फुलं फुललेली आहेत.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on.
कारवींच्या फुलाचं आहे. इथे ऍक्च्युली आहे ना ह्याला टोपली कारवी बोलतात. टोपली कारवी का? कारण की अं, हे असं टोपलीसारखं येतं. अं, तुम्ही बघू शकता बघा, एकदम असं टोपली असते ना त्या साईजच असतं. आणि ह्याचं ऍक्च्युली इथं मेन असं एक रोप असतं आणि हे ते सगळे त्याचे बॉडी पार्ट्स असतात, फांद्या असतात, त्याच्यामुळे अं, ते असं पसरतं. आणि ह्याची अशी खूप हाईट वगैरे काही नसते, एवढीच असते एकदम असं अं, दोन फूट दोन अडीच फूटचीच असतात ही रोपं. आणि अं, तो आपले जे वन एक अं, <laughs>
एक वनस्पती शास्त्रज्ञ आहेत की ज्यांचं नाव आहे.
हा हा आपले एक वनस्पती शास्त्रज्ञ आहेत, त्यांचं नाव आहे लिची आणि तालबोट. त्या शास्त्रज्ञांनी सांगितलं की हे रोपं सात वर्षातून एकदाच अं, उमलतात.
हं.
त्याच्यामुळे आता ह्या वर्षी आंबोली घाटात वगैरे पण आहेत हे. तर एवढ्या लांब जाण्यापेक्षा लोणावळ्यातच आहेत जवळच. तर नक्की मस्त या, मस्त फोटोशूट वगैरे करायला खूप छान आहे. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे हे रोप जेव्हा पाऊस पडतो तेव्हा हे रोप खूप छोटं असतं आणि आपल्या घरचे जे गुरं असतात लाईक बकरी वगैरे आणि बकरी गाई वगैरे, तर त्यांना चरायला वगैरे अशा ठिकाणी सोडतात. पण असं सांगण्यात येतं की हे बकरी जी असते तिचं हे आवडतं खाद्य आहे, त्याच्यामुळे ह्याला बकरा कारवी म्हणून पण म्हणतात. आणि कारवींचे तसे तीन चार प्रकार आहेत. आपण सहाव्या घाटाला पण एक पाहिलं, त्या त्याची हाईट खूप मोठी असते त्या कारवींची, त्याचा घर घर बांधकामासाठी उपयोग होतो. ह्याचा असा उपयोग असं काही नाहीये, पण एक सह्याद्रीतलं एक रोप, एक वनस्पती म्हणून ह्याची ओळख आहे.
Fire went out, lights went down. When you feel lost in your
तुमचा सीझन संपला असेल ना आता मावशी?
संपलं बा आता सीझन तर काय.
आता नाही ना?
आता नाही सीझन, आता हे काय आता कोण आणणार आहे फक्त आता कुठं लिंबू पाणी हे खपलं तर नाही तर मग नाही, हे पण नाही कोणी घेत.
हम्म. ताक वगैरे चालत असेल.
हा हा ताक वगैरे लिंबू पाणी.
ताक वगैरे. ताक, लिंबू पाणी.
बारा महिने असतं का? बारा महिने थांबता इथं?
नाही आता बारा महिने कोण थांबणार, आपण पावसाळ्यात थांबायचं, संपलं का सीझन.
डिसेंबर पर्यंत, दिवाळीपर्यंत म्हणजे ऊन पडायला लागली कमी आहे.
हां दिवाळीपर्यंत आपलं थोडं थोडं कोण घेते मग हे करायचं आपलं, मग लिंबू पाणी कुठं हे आणायचं ठेवायचं, कुठं असं पे- पेरू बिरू घेतलं कोणी तर आणायचं आपलं तेवढंच आहे तेवढं.
अच्छा. हम्म. हाच रोजगार का तुमचा?
हां हा रोजगार काम नाही भेटत, काय करायचं काय करायचं, कुठं कामं भेटत नाही, मग कामाला पण घेत नाही तर बायांना.
हा. हा, बरोबर.
कसं पोट भरत आपलं लागतं आपल्याला. गावरा गावरान बाया तुम्हाला माहिती तांबूक बी लागते गावरानच्या बायांना, शेतामध्ये काम करायला गेलं की तांबूक लागतेच ना, तेव्हा टाइमपास ते लागतेच गावरान बायांना.
<laughs> मग काय.
मुलं वगैरे?
<chuckles>
आहे ना मुलगा एकच आहे मला.